नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. रानात आलेलो आहे बघा, एकदम सगळीकडे असं हिरवंगार वातावरण आहे आणि शेजारी आलं सुद्धा आहे. आलं लावलं, खोडवा आहे. तर आहे का नाही एवढं मस्त गावात आलंय का नाही ह्या, तर ह्या गवतात आहे का नाही एक रानभाजी चढलेली, त्याला म्हणतात आमच्या इकडं का नाही बघा टिकी. ही टिकी ना, हा का ही भाजी, ह्याला टिकीची म्हणतात. ही दिसताना दिसती पात्रीच्या भाजीसारखं, पण पात्रीची भाजी ना अशी पसरट पानं असतात आणि ह्याची अशी लंबुळकी पानं असतात, ह्याला म्हणायचं टिकीची भाजी. तर ही टिकीची भाजी का नाही इतकी आपल्या शरीराला गुणधर्म आहे का नाही ह्याच्यात लय आपल्या शरीराला फायदे देणार. तर अगोदर मी सगळी उपटून घेते आणि ह्याचा आपल्याला आयुर्वेदिक काय फायदा आहे का नाही ते मग मी तुम्हाला सांगते. तर हा बघा अशी आपल्याला कवळी कवळी अशी टिकीची पानं भाजी म्हणजे उपटून घ्यायची, एकदम खायला मस्त असती आणि चवीला सुद्धा लय छान असते. हा बघा इथं एवढ्या रानभाज्या उगवल्यात ना एवढ्या एवढ्या जागेतच की हा बघा ही पात्रीची भाजी, हा बघा आणि ही टिकीची भाजी. आता हे जी पानं बघा कशी लंबुळकी आणि ह्या पात्रीच्या पानाची बघा कशी पानं अशी भाजीची अशी पसराट येतात आणि ह्याला अशा कात्र्या कात्र्या, ह्याला बी कात्र्या असतात पण कमी असतात आणि ह्याच्या जास्त असतात. आणि त्याच्या शेजारी बघा ही तर चिलीची पण भाजी उगवलेली एकदम मस्त, ही सुद्धा चिलीची भाजी आपल्या शरीराला चांगली असती. त्याच्या शेजारी बघा तांदूळचा उगवलेला आहे, तांदूळच्याची भाजी तर मी केलेलीच आहे पण ती सुद्धा एकदम चवीला सुद्धा चांगली असते आणि आपल्या शरीराला सुद्धा एकदम गुणकारिक असते. तर हा बघा तुम्ही म्हणसाल की ही असली कसली टिकीची भाजी, तर ह्याला टिकीचीच भाजी म्हणतात. तुमच्या तिकडं जर काय वेगळं म्हणत असाल तर मला कमेंट करून नक्कीच पाठवा. आता माझी जवळजवळ एक मुठभर भाजी झालेली, अजून आपल्याला भाजी उपटायची. तर आता ही वावरात आहे ना आपल्याला फिरून फिरूनच भाजी उपटावी लागणार आहे. आता ह्या भाजीचा असा गुणधर्म आहे की ही भाजी ना जेवढी तुम्ही शरीराला खाल मस्त अशी कवळी कवळी घ्यायची. ह्याला ना ही भाजी ना कवळी असतानाच उपटावी लागते, नाही तर मग त्याला अशी मोठी झाली की अशी त्याला फुलं येतात पिवळी अशी, म्हणून आपल्याला ही ना कवळीच उपटून घ्यायची. मस्त अशी हिरवीगार आहे, कुठं टाका नाही टुका नाही काय नाही, एकदम छान अशी ही भाजी. तर आता आपण उपटून घेऊया. मस्त अशी भाजी आपली उपटून झालेली, भरपूर अशी भाजी घेतलेली बघा, एक टोपलं भरून भाजी घेतलेली. तर ही भाजी का नाही आपल्याला घरी न्यायची, निवडायची आणि धुवून स्वच्छ अशी चिरून घ्यायची आणि मग बनवायची. तर आता ह्या भाजीचं आयुर्वेदिक फायदा असा आहे का नाही, की ही भाजी इतकी शरीराला गुणकारी आहे की ही भाजी ना खाल्ली ना की ज्यांना दम्याचा त्रास म्हणजे धाप लागत असेल, असं आबाळ आलं की बघा धाप लागते, की त्या धाप ज्यांना लागते का नाही त्या लोकांनी ही भाजी आवर्जून खावावी. थंडी तापाला आणि वातावरण बदलतं, पावसाळा वातावरण थंडीचं वातावरण चालू झालं त्यांना सर्दी खोकला किंवा ज्यांना 12ही महिने सर्दी असते त्यांनी ही भाजी आवर्जून खावावी, एकदम गुणकारी असते. ज्यांना का नाही असं चेहऱ्यावर एकदम स्किन चांगली स्वच्छ होती आणि मऊसूद राहते ह्या भाजी. अंगावर चेहऱ्यावर जर कुणाला असं चट्ट उठतात बघा, कसं उठतात की चट्ट, तर आपलं नाईट कसं असतं तसं पांढरं चट्ट उठतात, त्या पांढऱ्या चट्ट्यासाठी ही भाजी गुणकारी. तर मंडळी बघा, इतकं वातावरण नुसतं पावसाचं झालंय तरी सुद्धा पाऊस पडाना. माणसांना नुसतं शेतकऱ्याला काळजी वाटायला लागली की असं स्प्रिंकलर जोडून ही जी घेवडा पेरलाय ना ह्याला पाणी द्यावं लागतंय, तिथं असं ठिबक जोडून आहे ना पाणी द्यावं लागतंय. पावसाने ओढ दिलेली आहे. तर देवाला असंच म्हणा सगळ्यांनी की आमच्याकडं पाऊस पडू द्या, निदान ह्या गुरांना ढोरांना चारा तरी होऊ द्या आणि चांगली पिकं येऊ द्या. भाजी आता सगळी उपटून झालेली, आता मस्त अशी घरी न्यायची आणि चुलीवरती चांगली चमचमीत बनवायची. चला आता आपण घरी जाऊया. चला आता भाजी घेऊन मी घरी आलेली आहे. आता ही भाजी आता आपल्याला अगोदर निवडून घ्यायची, कारण आपल्याला ह्याची पानं पानच घ्यायची आहेत, त्याच्यामुळं अगोदर ही निवडून घ्यायची. म्हणजे ह्याची जी पानं आहेत का नाही आपल्याला चांगली स्वच्छ धुवायला येतील. आता पानं आपल्याला अशी घ्यायची आहेत ना कवळी, आणि ज्याला असा समजा बोगदा पडलेला असेल तर ती आपल्याला अजिबात घ्यायचं नाही. अशी कवळी सगळी पानं आपल्याला खुडून घ्यायची आहेत अशी. आता ही सगळी खुडून घेते मी. टाक्याची पानं अजिबात आपल्याला घ्यायचं नाही, म्हणजे धुवायला सुद्धा आपल्याला बरं पडतं. आणि नंतरच मग आपल्याला चिरायची. आता ही अशी कवळी कवळी घ्यायची भाजी, एकदम मस्त अशी बघा हिरवीगार ही टिकीची भाजी आहे ना, खायला तर आणि बनवायला पण सोपी, आणखीन कमी साहित्यात, जास्त साहित्य सुद्धा ह्याला लागत नाही आणि काय नाही, एकदम कमी साहित्यात ही भाजी बनवली जाते. चव तर इतकी भारी असते ना ह्याची, आपल्या मेथीच्या भाजीला सुद्धा मागं सारणारी ही भाजी. आणि शरीराला तर मी तुम्हाला फायदा सांगितले, इतकं भरपूर फायदा आहे ह्या भाजीचा. तर चला मी सगळी भाजी अशी निवडून घेते.
सगळी भाजी आपली नीट करून झालेली इथं, एकदम कवळी कवळी अशी आपण पानं घेतलेली इथं, मस्त अशी हिरवीगार. आता काय करायचं आपल्याला, ही धुवून घ्यायची. वाईच मग अशी बुरंगाट झाल्यामुळं का नाही ह्याला चिखल लागलेला आहे ना, त्याच्यामुळं चांगले आपल्याला 2-3 पाण्याने खळाखळा ही धुवून घ्यायची. अशी माती निघून जाईल म्हणजे सगळी. अजून एका पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची. हा बघा कशी माती खाली राहिली, ही अशी रीती खाली राहते ना, म्हणून आपल्याला ही अशी मोठ्या भांड्यात एक नाही धुवून घ्यायची. परत एका पाण्याने आपल्याला धुवायची. हीच भाजी परत ह्या आता खोलगट भांड्यात ठेवते. आता दुसऱ्या पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची. आता एका पाण्यातच एवढी रीती निघून गेलेली आहे, चांगली अशी माती निघलेली आहे ना ह्याची. ही अशी भाजी ना लई शोधावी लागते, पण जास्त मिळते. आता ही भाजी चांगली निथळून घ्यायची आपल्याला. भाजी आता आपण चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही आपल्याला भाजी ना बारीक चिरून घ्यायची. पात्रीची भाजी पण आपण चिरूनच घेतो ना, त्या पद्धतीने आपल्याला ही भाजी चिरून घ्यायची.
भाजी आपली चिरून झालेली. आता तवा गरम करायला चूल सुद्धा चांगली पेटलेली आहे, सुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. आता भाजी आपल्याला बनवायची, तर भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते आपण बघून घेऊया. साहित्यात आणि एकदम चविष्ट भाजी आपल्याला बनवायची. जास्त काही ह्याला काय भाजीला मसाला वापरायचा नाहीत, मी अगोदरच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेले, कारण भाजीची चव जात असती, चव बदलत असती. तर आता ह्या भाजी बनवण्यासाठी मी एवढ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक 10-15 असतील मिरच्या, ही बारीक बारीक मिरच्या आहेत. तर आता ह्याचे देठं काढून धुवून घेतलेली इथं. आता प्रत्येकाचं कमी जास्त तिखटावर असतात. आमच्या कुटुंबात आहे ना आम्हाला बाई जास्तच तिखट लागतं, त्याच्यामुळे आम्ही मिरच्या का नाही थोड्याफार 1-2 का नाही मी जास्तच घालत असते. आता मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि ही घरची मुगाची डाळ आहे, ही 1-2 तास मी भिजवून घेतलेली आहे. आणि तेल घेतलेले आहे, जिरं आणि आपल्याला लसूण सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी काय करते, ही सगळं टिचून घेते. लसूण, मिरच्या आणि मीठ ही घेतले. ह्याच्यात थोडंसं आपल्याला जिरं सुद्धा टेचताना घ्यायचं, म्हणजे काय होतं जिरं आबाड धोबाड टेचलं जातं आणि मग खाताना ते दाताखाली आलं का नाही आणखीनच त्याची चव वाढली जाते. आपल्याला चांगलं लय बी बारीक टेचायचं नाही, आबाड धोबाडच घ्यायचे टिचून. ही भाजी ना एकदम अशी चांगली मस्त अशी केली का नाही की लय चव देते. लहान लेकरं जर खात नसतील तर सुद्धा आवडीने खातेल. पण आता कसं आहे, कमी जास्त तिखट आहे ना ती ज्या त्याच्या ह्याच्यावरती राहते या. आणि एक सांगायचं तुम्हाला राहिलं की ज्यांना कुणाला जर पित्त असेल ना त्यांनी ह्याचं अख्खं पान ह्या भाजीचं म्हणजे टिकीच्या भाजीचं, ही टिकीची भाजी, ह्या टिकीच्या भाजीचं पान आहे ना, अख्खं पान तुम्ही अनुषा पोटी जर खाल्लं ना तर तुम्हाला पित्त हे कधीच होणार नाही. अशी ही भाजी एवढी गुणकारी आहे. आता ही सगळं टिचून घेते. ही चांगली अशी आबाड धोबाड कुटून झालेली बघा आपली. लय पण बारीक कुटायची नाही आणि लय पण मोठवड नाही ठेवायची, एकदम छान अशी कुटून झालेली. कारण ह्यातलं जिरं आहे ना, जिरं असं अर्ध अर्धच कुटून झालेलं पाहिजे, कारण चटणीत सगळा जिऱ्याचा वास उतरला जातो या. मस्त अशी चटणी झाली कुटून. आता इकडं तवा ठेवलाय. आता तवा गरम झालेला आहे, ह्याच्यात तेल घालून घेते. चांगली 2 चमच्याचा अंदाज तेल घातलेला आहे. तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात टाकते थोडंसं जिरं. जिरं चांगलं फुललेलं आहे. आता ह्याच्यात टाकायची आपण ही घेतलेली कुटून चटणी.
एकदम सोप्या पद्धतीत भाजी बघा ही. आणि जेवढं तुम्ही कमी साहित्य वापराल ना एवढी भाजीची चव वाढते. आता ही सगळी चटणी आपल्याला ह्याच्यात भाजून घ्यायची. चांगली ही चटणी भाजून घेतली आता आपण. आता प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार असतं या बघा. आता काही जण एका नाही प्रत्येक भाजीत हिंग वापरतं, पण आमच्या कुटुंबात ना एकदम पाल्या भाज्यात एका नाही हिंग म्हणजे असं वापरतच नाही. तर त्याच्यामुळं मी 2-3 व्हिडिओमध्ये हिंगाचं प्रमाण वापरलेलं नाही. म्हणजे आमच्यात ना जास्त करून आवडतच नाही हिंग, म्हणून मी हिंग अजिबात घातलेलं नाही. आता प्रत्येकाची कशी आवड निवड वेगळी असते. आता ही चटणी चांगली आपली भाजून झालेली. आता ही भाजी ह्याच्यात टाकायची. तर ह्या मिरचीचा आणि भाजीचा सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे मिरची सगळीकडे लागली जाईल. छान अशी मी हलवून घेतलेली भाजी. आता मला एका ताईंची कमेंट आली होती की तुम्ही भाजीत हिंग नाही टाकलं, लसूण. पण प्रत्येक भाजीत आहे ना लसूण हो पाहिजे, लसणाने का नाही भाजीची चव वाढते. पण आता आमच्यात आहे का नाही हिंग आवडत नाही ना, त्याच्यामुळे मी हिंग टाकत नाही भाजीत. आता आपण आहे ना त्याच्यात डाळ टाकायची. ही 2 तास भिजवल्यामुळं का नाही आता ही घरची देशी डाळ आहे, त्याच्यामुळे एक अर्ध फलपट राहिलेलं आहे, ह्यातलं सगळं पाणी नितळायचं आणि ह्याच्यात टाकायची. मुगाची डाळ शिजायला लय काय वेळ लागत नाही, कारण अगोदरच ती भिजलेली असते. आता ह्याचा पण आपल्याला चांगलं एकजीव करायचा. आता चांगला एकजीव डाळीचा आणि भाजीचा आपण करून घेतलेला आहे. आता ह्याला हा का पाणी सुद्धा सुटायला लागलेलं आहे, एकदम भाजीला पाणी सुटतं आणि ह्या अंगच्याच पाण्यावरती ही भाजी शिजली जाते. चटणी वाटताना आपण मीठ घेतलेलं, पण तरी सुद्धा आपण थोडंसं वरणी टाकायचं मीठ, की लईच भाजी आळणी होणार नाही. आळणी जर भाजी असेल ना तर एकदम बेचव लागते, आणि जर मीठ आपली बरोबर असेल का नाही तर भाजीची चव अजूनच चांगली वाढते. आता ही सगळीकडून मी हलवून घेते.
आणि थोडंसं आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे ह्या मिठाचं आणि मिरचीचं आणि ह्या भाजीच्या पाण्यात ही भाजी शिजली जाईल. आणि विशेषतः म्हणजे का नाही सगळ्या पालेभाज्या आणि जेवढ्या पालेभाज्या रानभाज्या तर कमीत कमी आहेत ना, ह्या का नाही लोखंडाच्या तव्यातच करायच्या. म्हणजे कढई असू द्या, तवा असू द्या, काही असू द्या, पण त्याच्यातच करायच्या. कारण का नाही जसं ह्या भाजीतने आपल्याला कॅल्शियम मिळतं, रक्तवाढीचं काम करतं, जेवढं आपल्या शरीराला ही उपयोगी भाजी आहे ना तितकंच आपल्या शरीराला ना लोह पाहिजे आणि ती लोह ह्या लोखंडाच्या भांड्यातून मिळत असते. म्हणून भाज्या ना आपण सगळ्याच भाज्या लोखंडाच्या तव्यात करायचं. खरं तर सांगू का, आमची रोजची प्रत्येक भाजी, अगदी तुमचं बेसन असू द्या, कुठलं असू द्या, काही असू द्या, वांगा असू, बटाटा असू, आम्ही लोखंडाच्या ह्या तव्यातच बनवत असतो. या आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवते. आता ह्याला वाफ सुटल आणि ह्या वाफेवरतीच आपली भाजी तयार होईल. चला आता 2 मिनिटं झालेली इथं, आपण बघूया भाजीला पाणी सुटलंय का ह्या. बघा, बघू शकता तुम्ही चांगलं असं भाजीला पाणी सुटलेलं आहे बघा. कारण भाजी शिजायला वेळच लागत नाही हो, एकदम पटकन भाजी ही शिजली जाते. आणि डाळ सुद्धा ह्याच्यातली बघा शिजत आलेली असणार आहे, कारण भिजवल्याने डाळ शिजायला लय वेळ लागत नाही. भाजी सुद्धा वाफेवरती बऱ्यापैकी शिजत आलेली, तरी पण आपल्याला अजून का नाही कमीत कमी 5 ते 10 मिनिटं का नाही भाजी चांगली वाफेवरती शिजवून घ्यायची. चला आता 10 मिनिटं झालेली तर आपली भाजी तयार झाली का बघूया. मस्त अशी भाजीचा वास सुटलेला आहे, एकदम असा खमंग असा वास सुटलेला आहे. छान अशी भाजी अंगच्याच पाण्यावरती शिजलेली बघा, एकदम तुम्हाला दाखवते मी शिजलेली भाजी. डाळ सुद्धा आपली शिजलेली ह्या का बारीक अशी. आता भाजी जर शिजलेली जर बघायची असेल आपल्याला तर आपल्याला पहिली निबार्ध काटकं एकार्धे पानात असतात का नाही ही महत्वाचं बघायचं. आता हे जर शिजलं असेल तर भाजीची पानं आपली चांगली मौसूद अशी शिजलेली. आता भाजी आपली चांगली मस्त अशी तयार झालेली आहे. अशी भाजी आपली शिजलेली एकदम सुटसुटीत अशी झालेली. आता मी ह्याच्यात मुगाची डाळ टाकलेली, तुम्ही शेंगदाण्याचा कूट सुद्धा वापरू शकता. आता थोडंसं वाईस तेल आहे ना मी वरने असं सोडते आणि परत आपल्याला भाजी चांगली अशी परतून घ्यायची एकजीव करून.
मस्त भाजी आपली तयार झालेली आहे. आता आता जेवायला ताट करते. दाद्या वाढू कर.
वाढकी जेवाय.
चला चला, झाली मस्त भाजी झालेली. दर.
या मंडळी जेवाय. काय काय केली मम्मी, कशाची भाजी केली?
ही टिकीची भाजी केली, म्हणजे रानभाजी. ही रानात गेली होती ना, मग ती टिकीची भाजी घेऊन आली आणि ती बनवली. त्याचा शरीराला लय फायदा येतं, म्हणून कमीत कमी पावसाळ्यात तरी ही भाजी खायची. इरीवारी आपल्याला मिळत नाही, उन्हाळ्यात असते का असल्या भाज्या, पावसाळ्यातच. आणि त्याचा कालावधी बी असा असतो की एक पाऊस सुरू झाला की अगदी 1.5 महिन्यापर्यंत, कारण ह्या भाज्याच मुळात उगवताना बारीक उगवल्या जातात आणि एकदा त्याला फुटी आल्या किंवा तुरा आलं, फुलं आली की मग ह्या भाज्या निबार होत्यात, मग खाण्यात काय मजा नसती. म्हणून जेवढ्या कवळ्या असतात ना त्या मस्त असा बघा इंद्रधनुष्य सुद्धा पडलेला आहे. म्हणजे पाऊसच पडाना आमच्या ह्या लहान लहान पिकांना का नाही पावसाची गरज आहे, तर पाऊस पडाना. आणि आता मस्त कसली काय झाली?
एकच नंबर.
झाली ना? अरे लागतेच चांगल्या. ह्याच्यात भरपूर असं ह्या भाजीत कॅल्शियम असतं, रक्त वाढतं. प्रत्येक पालेभाज्यांनी ना आपल्या शरीरात रक्त वाढत असतं, आपल्या हाडाला मजबूत करत असतं. अशा ह्या रानभाज्या आहेत, म्हणजे त्या फक्त पावसाळ्यातच असतात. उन्हाळ्यात चुकून कुठं तरी उगावली तर फक्त तांदूळच्याची भाजी उगावती, नाही तर असल्या रानभाज्या मिळत नाहीत. म्हणून अगदी ह्या रानभाज्यांना आवडीने खायच्या.
एकच नंबर आहे.
झाली ना?
नादच खुळा.
काय बोलते, चांगली लागती ना भाजी? ए थांब, मी घेते. ताट घे इकडं समोर. या मंडळी जेवायला आमच्या दाद्याला काय झालंय की ते स्वतःच म्हणतोय की जर आई ही खा म्हणून. मस्त आहे ही भाजी ना. आंबूसपणा जास्त असतो ह्या भाजीत. म्हणजे आपण पालकची भाजी कशी असते, आपण आंबाड्याची भाजी, आंबाड्याच्या भाजीचे ना आंबरूसपणा असतो ना, तसं ह्या टिकीच्या भाजीत ना आंबरूसपणा असतो या. म्हणून आहे का ना एकदम चव देते ही भाजी. लय महत्व ह्या टिकीच्या भाजीचं. तर मंडळी जर तुम्ही केली नसेल कधी तर आवर्जून ही रानात जाऊन भाजी आणून करून बघा, तुम्ही खा, तुमच्या लेकरांना सुद्धा घाला. कारण आपल्याला फक्त एक 2-3 महिन्याचाच कालावधी असतो. पावसाळा चालू झाला कीच ह्या रानभाज्या मिळत असत्या त्या, परत आपल्याला शोधून सुद्धा गावणार नाहीत भाज्या अशा.
तर चला मग मंडळी, आमचा जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमची आजची टिक्कीची भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.